मी Daji Pundlik Bagwe, retired police. रिटायरमेंटनंतर काय, तर मी आता दत्त परिवार यांच्याबरोबर उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा यासाठी माझ्या पत्नीसमवेत व इतर दत्त परिवाराचे अठ्ठावन्न सदस्य आहेत, त्यांच्याबरोबर आलो आहोत मी. उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा ही नदी फक्त याच महिन्यात फक्त एकवीस दिवस, म्हणून ही या मासामध्ये उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा करतात असं म्हणतात. आणि हे एक त्याचं खास वैशिष्ट्य आहे. याच्यामध्ये भरपूर वयस्कर आमच्या ग्रुपमध्ये जवळजवळ, आणि आता या आम्ही वरती चाललेलो आहोत.
जय बजरंगबली. जसं आपण गिरनारला चढावा हनुमंताला प्रार्थना करतो, तसं इथेही प्रार्थना करा की आमची परिक्रमा सुखरूप होऊ दे. इथून सुरुवात करतो आहे, तुझ्या आशीर्वादाने तू बल दे आणि इथपर्यंत पूर्ण आमची होऊ दे. चला. तर तिघांचा चौघांचा एक ग्रुप बनवा, कारण जास्त लोक एकत्र जाऊ शकत नाही, प्रत्येकाची एक कॅपॅसिटी असेल. तसं चार चारचा एक ग्रुप बनवून, तिघा तिघांचा एक ग्रुप बनवून किंवा दोघा दोघांचा ग्रुप बनवून आपल्याला ही परिक्रमा करायची आहे. जिथे बसने सोडली त्याच रस्त्याने सरळ सरळ आपल्याला जायचं आहे. अनेको लोक परिक्रमा करत आहेत. मध्ये मध्ये अनेको मंदिरं लागतात, शंकराची मंदिरं आहेत, भरपूर मंदिरं, दत्तात्रयांची मंदिरं आहेत. तुम्ही दर्शन पण घेऊ शकता किंवा बाहेरून नमस्कार करून सरळ सरळ चालतही जाऊ शकतात, कारण मंदिरं रस्त्याला लागून नाही आहेत, थोडंसं आतमध्ये जावं लागतं. तेवढा तुमचा रस्ता आणि तेवढा वेळ पण तुमचा जातो. तुम्ही बाहेरून नमस्कार करून सरळ सरळ परिक्रमा करू शकता. मध्ये मध्ये तुम्हाला पाणी, चहा, नाश्ता याची सोय असते. तुमचे तुमचं व्यवस्थित सगळे तब्येत पाणी सांभाळून तुम्ही ते घेऊही शकता. ठीक आहे, आपलं आपलं चालायचं आहे. पुढे एक तट येईल, त्या तटाच्या इथे नावेतून क्रॉस करायची असते नदी. तिथे तुम्ही आणलेली ओटी वगैरे अर्पण करायची, नमस्कार करायचा, नावेने क्रॉस करायची. पुन्हा तिथून चालत चालत जसे लोक चाललेत विचार पुन्हा इथे आपण नर्मदा नदी आहे ह्या त्याच्यात त्या कोण कोपऱ्याला आपण येतो, त्या साईडला. तिथून पुन्हा नावेने इथे यायचं आहे. आंघोळ करण्याची सुविधा जर त्यांनी दिली तर नदीत आंघोळ करायची आहे, तिथं आपण एकत्र असू. नाही दिली तर शॉवर लावलेले असं बोलतायत, मलाही माहिती नाही. ते थोडं आंघोळ करायची आणि पुन्हा एकत्र ह्या ठिकाणी यायचं. इथे आपण साधारणतः दुपारी जर तुम्ही व्यवस्थित चाललात तर बारा वाजेपर्यंत येता. तुम्ही मंदिर वगैरे बघत चाललात किंवा थोडं.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
आणि पुढे चालताना करा ऐकलं, पुढे चालताना.
एक काम करूया, ह्यालाच असं वरून असं हे करून असं करून खाली नाही मग लावा.
राहू दे त्यांना, सोडू दे. त्यांचे अगं ते छोटे छोटे आहेत ना.
मासे आहेत मासे.
पिठाचे गोळे टाकूया. हे बघ, इथे इथे कट करून नाही, इथे भरलं. तांदळाचे दाणे पण आहे. भरायची पाणी.
यावर्षी नर्मदा परिक्रमाला आम्ही एक सेतू बनवला आहे. त्या सेतूवरून जातो आहे. तात्पुरत्या स्वरूपाचा सेतू आहे, बोट नाहीत, हा सेतू आहे. भरपूर वयस्कर लोक नर्मदा परिक्रमा करतात.
दिले का ना खाना बोलते.
आपलेच आहेत का?
नर्मदा उत्तरवाहिनी परिक्रमाला बघा, या पंच्याहत्तर वर्षाच्या चव्हाण ताई आहेत, आमच्या ग्रुपमध्ये आहेत. तर बघा शहात्तर वर्षाच्या काकू आहेत. काय नाव तुमचं?
माझं नाव शशिकला.
शशिकला. कुठचे आहे तुम्ही?
पुण्यात. पुण्यात.
पुन्हा पुन्हा पुन्हा. अच्छा, ही तुम्ही शहात्तर, ह्या पंच्याहत्तर.
अच्छा.
हा पूर्ण सेतू पायी यायला बनवला आहे. लोक ते नर्मदेची पूजा करतायत.
હમણે જવા એમ.
भरपूर वयस्कर लोक, पंच्याहत्तर ऐंशी वयापर्यंतची लोक ही परिक्रमा करतात. सूर्य आहे साक्षीला. टिळकवाडा. नर्मदा नदी ही फक्त चातुर्मासमध्ये उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा करतात.
तुम्हाला पण धरायचं आहे का?
आता आमची उत्तर वाहिनी परिक्रमा जवळजवळ संपत आली आहे.
अशा प्रकारे या ठिकाणी आमची परिक्रमा संपलेली आहे. बरोबर पावणे अकरा वाजलेत. आता नर्मदे मैयात आंघोळ करायला बंदी केलेली आहे आणि या प्रकारे इथे शॉवर लावले आहेत, त्याखाली आंघोळ करायची आहे.
नमस्कार. आमची परिक्रमा तुम्हाला कशी वाटली? मी परिक्रमेत केलेला व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला आवडला असेल तर नक्की पोलीस Retired Police चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
या नदीच्या पात्रात.